तुम्ही इथे पाहू शकता, या खताचा वापर केल्यामुळे एका छोट्या कुंडीमध्ये लावलेल्या या माझ्या मनी प्लांटच्या झाडाची वाढ ही छान झालेली आहे. त्याचबरोबर हा मनी प्लांट हिरवागार व घनदाट होऊन त्याच्यावरती खूप सारे नवीन फुटवे देखील यायला ही सुरुवात झालेली आहे. कारण या खतामध्ये मनी प्लांटच्या वाढीसाठी असणारे सर्व जे घटक पोषक तत्वे आहेत ते जास्त प्रमाणामध्ये असल्यामुळे मनी प्लांटसाठी याचा खूप चांगला असा हा फायदा होतो. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण मनी प्लांटविषयी माहिती पाहणार आहोत. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये काही वस्तू असतात त्या खराब झाल्या म्हणून आपण फेकून देतो, तर त्या फेकून न देता त्याच्यापासून खत तयार करून जर आपण झाडांना दिले तर झाडांना खूप चांगला असा हा फायदा होतो. तर आज आपण मनी प्लांटसाठी आपल्या घरातीलच एका वस्तूचा वापर करणार आहोत. ती वस्तू कोणती, त्याच्यापासून खत कसे तयार करायचे आणि तयार झालेल्या खताचा वापर हा कसा व किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहणार आहोत. कारण कोणतीही खते ही झाडांना प्रमाणात देणे हे अतिशय आवश्यक आहे. कारण जर आपण प्रमाणात खते दिली नाही तर झाडांना फायदा होण्याऐवजी नुकसान देखील होण्याची शक्यता असते. त्याचबरोबर आता उन्हाळ्यामध्ये मनी प्लांटच्या झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची याची देखील माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. मनी प्लांट हे एक शुभ वनस्पतीपैकी एक असल्यामुळे आपल्याला बऱ्याच घरामध्ये, ऑफिसमध्ये हा मनी प्लांट चे झाड आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर घर सजवण्यासाठी देखील हा याचा वापर करतात. मनी प्लांट हे एक एअर प्युरिफाईंग म्हणजेच वातावरणातील हवा हे शुद्ध करण्याचे देखील हे मनी प्लांट काम करते. त्यामुळे प्रत्येकाने एक तरी मनी प्लांटचे झाड हे आपल्या घरामध्ये जरूर लावावे. मनी प्लांट हे पाण्यामध्ये तसेच मातीमध्ये देखील चांगला वाटतो. मात्र मातीमध्ये लावलेला हा जो मनी प्लांट आहे तो पाण्यामध्ये लावलेल्या मनी प्लांटच्या तुलनेत थोडा वेगाने हा वाढतो. मातीमध्ये जेव्हा आपण मनी प्लांट लावतो तेव्हा तो चांगल्या वाढण्यासाठी, हिरवागार घनदाट होण्यासाठी याला सुरुवातीलाच माती ही चांगल्या प्रतीची भुसभुशीत तयार करणे हे आवश्यक असते. कारण मनी प्लांट हा जरी पाण्यामध्ये वाढत असला तरी जेव्हा मातीमध्ये लावतो तेव्हा पाण्याचा व्यवस्थित निचरा होईल अशा मातीमध्ये लावणे हे आवश्यक असते. कारण मातीमध्ये लावल्यानंतर त्याच्यामध्ये जर पाणी हे जास्ती साचले गेले तर त्या मनी प्लांटच्या ज्या मुळ्या आहेत त्या सडतात, खराब होतात आणि आपला हा मनी प्लांट खराब होण्याची देखील शक्यता असते. त्यामुळे मातीमध्ये जेव्हा आपण हा मनी प्लांट लावतो तेव्हा माती तयार करताना चाळीस टक्के साधी माती, तीस टक्के मुरमाड माती आणि तीस टक्के कोणतेही एखादे नायट्रोजनयुक्त खत, त्यामध्ये तुम्ही शेणखत, गांडूळ खत, कंपोस्ट यासारख्या खतांचा हा वापर करू शकता. मनी प्लांटलाही फक्त पानेच येतात, त्यामुळे पानांच्या वाढीसाठी, पानांचा आकार मोठा होण्यासाठी त्याला नायट्रोजनयुक्त खत देण्याचे आवश्यक असते. तर अशा प्रकारे माती तयार करून मनी प्लांट लावला तर चांगला वाढतो. तर आता आपण मनी प्लांटच्या वाढीसाठी आपल्या घरातील ज्या वस्तूचा वापर करणार आहोत ती म्हणजे हे
शिल्लक राहिलेला हा शिळा भात आहे. भातामध्येच म्हणजेच तांदळामध्ये हे नायट्रोजन, फॉस्फरस, मॅग्नेशियम, कॅल्शियम यासारखे जे घटक हे जास्त प्रमाणामध्ये असतात. त्याचबरोबर मनी प्लांटच्या वाढीसाठी असणारे जे सूक्ष्म पोषक द्रव्य आहेत ते देखील हे भरपूर प्रमाणामध्ये असल्यामुळे याच्यापासून जर खत तयार करून तुम्ही मनी प्लांटला दिले तर खूप चांगला असा हा फायदा होतो. तांदळामध्ये असणारे जे नायट्रोजन आणि फॉस्फरस आहे त्यामुळे मनी प्लांटची वाढ ही झपाट्याने होते. त्याचबरोबर जे मॅग्नेशियम आहे त्याच्यामुळे आपल्या या मनी प्लांटची जी पाने आहेत ती मोठ्या आकाराची, हिरवीगार, चमकदार होतात. कॅल्शियममुळे मनी प्लांटच्या ज्या फांद्या आहेत त्या सुदृढ, मजबूत होण्यासाठी चांगला असा हा फायदा होतो. तर याच्यापासून खत तयार करण्यासाठी हा जो भात आहे तो थोडे पाणी टाकून मिक्सरमधून हे बारीक करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये अजून थोडे पाणी टाकून घ्यायचे आणि हे जे तयार केलेले पाणी आहे ते आपल्याला लगेच तुम्ही वापरू शकता किंवा एक दोन दिवस हे असेच ठेवून द्यायचे आणि दोन दिवसानंतर पाण्यामध्ये डायल्यूट करून हे तुम्ही खत झाडासाठी वापरू शकता. याचा वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहणार आहोतच, पण आता उन्हाळ्यामध्ये मनी प्लांटच्या या झाडावरती अधूनमधून हा पाण्याचा फवारा देखील करावा, कारण पाण्यामध्ये हा फवारा केल्यामुळे ओलावा टिकून राहतो आणि आपली ही जी मनी प्लांटची पाने आहेत ती हिरवीगार, चमकदार, त्याचबरोबर मोठ्या आकाराची देखील होत असतात. पाण्याचा फवारा करताना आपण जी मॉस्टिक लावलेली असते त्याच्यावरती देखील हा फवारा करावा, म्हणजे त्या ठिकाणी हा ओलावा राहतो आणि आपले जे मनी प्लांट आहे ते चांगले वाढते. त्याचबरोबर पाण्यावरील धूळ देखील निघून जाते. दोन दिवसानंतर हे जे आपण तयार केलेले खत आहे ते जेवढे आपण खत झाडासाठी वापरणार आहोत त्याच्या दोन ते तीन पट आपल्याला हे साधे पाणी मिक्स करून नंतरच या खताचा वापर हा झाडाला करायचा आहे, कारण खत हे जे तयार झालेले आहे ते थोडे स्ट्रॉंग असते, त्यामुळे त्याचा वापर तसाच केला तर झाडाला नुकसान होण्याची देखील ही शक्यता असते. तर अशा प्रकारे खत तयार करून तुम्ही कुंडीत लावलेल्या या मनी प्लांटच्या झाडाला महिन्यातून एकदा जर दिले तर झाडाची वाढ ही चांगली होईलच, पण मनी प्लांट हा हिरवागार आणि घनदाट देखील झालेला तुम्हाला दिसून येईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.